तर नमस्कार भावांनो माझ्या बहिणीनो, आज स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज काय जास्त नाही आहे आपल्या ब्लॉगमध्ये. विषय काय झाला, लई जण म्हणाल ते दादा जखम बरी झाली काय, जरा दाखव म्हणून. आमच्या राणी सरकार बघा झोपल्यात. आणि विषय काय आहे, ही जखम तुम्हाला दिसते काय, ही एवढी राहिल्या, ड्रेसिंग सकाळी काढलं इथलं आणि इथली भुवई आपली सगळी कट झाल्या. आणि मला <laughs> लई जण विचारले ते कसं काय पडलास म्हणून. मग सांगायचं सगळ्यांनाच, एवढं काय म्हणजे मोठ्यानं पडलो नाही मी, पण जसं पडलो ते डायरेक्ट डोक्यावर पडलो. त्यामुळे इथं काय झाले, हे जोरात असं शॉट बसला की नाही, त्यामुळे त्यातला एक तुकडा उडलेला. बाकी डॉक्टर काय म्हणाला, टाकं घालूया काय, दोन टाकं काय तर बसत होती. मी काय म्हटलं, टाका बिका काय घालू नका, म्हणजे ते टाकं घातली की परत त्वचा फाटल्या का दिसते, म्हणून टाकं काय घालू नका, आपलं जरा ड्रेसिंग करा म्हटलो. बाकीचं उद्या सकाळी बघूया. तर विषय काय झाला, पडलो कसं सांगतो मला. मी काल गेलतो, काल नाही परवा दिवशी सकाळी आईसाहेबांनी घेऊन दवाखान्यात जाऊन आलो शुक्रवारी. आणि त्यानंतर की नाही ह्याला गेलो मी, गावाकडे गेलतो. गावाकडे जाऊन आलो, त्यात एक रस्ता बंद लागला आणि आमोशा होती, ते मला माहीत नव्हतं की आमोशा आहे. आणि संध्याकाळी सगळं फिरून गावावर फिरून गाडी गाडीच मीच मारावले, काय झालं नाही. इथं घरापाशी जवळ आलो आहे आणि तोंडावर लाईट पडली समोरच्या गाडीची. आणि लाईट पडल्यावर काय झालं, दिसलं नाही, डबरा होता तो. आणि त्या डबऱ्यात एक छोटासा दगड होता आणि मोपेड गाडी असल्यामुळे काय झालं, डबऱ्यात चाक गेल्या गेल्या हायासा मी साईडला पडलो. आणि पडल्या पडल्या डोसक्यावर डायरेक्ट पडल्यामुळं डोक्याला मार असा बसला, दोन तीन एक दहा सेकंद बेशुद्ध झालो अशी जागेवर. आणि ते रक्त बघितल्यावर मग जरा म्हटलं चांगलंच लागले. लागल्यावर <clears throat> एक दहा पंधरा मिनटं तर गेलीच इकडं तिकडं, मला काय कळलं नाही. रुमाल बांधला, तिथनं परत दवाखान्यात गेलो, ड्रेसिंग केलं, सगळं झालं गोष्टी. आणि पाऊस नव्हता, बारीक पाऊस होता, पण एवढं काय घसरून पडलो नाही किंवा कोणाला धडकलो नाही, कुत्रा अडवला नाही. लई जण मला म्हणजे लई जण असं वाटलं माझ्या आडवं कुत्रं गेले किंवा मला कोणी येऊन धडकले, मी कोणाला जाऊन धडकलो, तसं काय झालं नाही मित्रांनो. माझं मीच पडलो आणि पडलो म्हणजे जाग्यावर जाऊन पडलो, गाडी खड्ड्यात चाक गेल्यामुळं. पण मला काय सांगायचं आहे, मी पडल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस जणांचे पडलेली मला बातमी ऐकायला मिळाल्यात. म्हणून सांगतो भावांनो, त्यासाठी मी आज व्हिडिओ करायला लागलो आहे. जर तुम्ही पावसाळ्यात लांबचा प्रवास करणार असला, शक्यतो प्रवास टाळा आता थोडे दिवस, कारण पाऊस भरपूर चालू आहे, रस्ते बंद व्हायच्या मार्गाला आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढले भावांनो आणि माझ्या बहिणीनो. गाड्या तेवढ्या शिस्तात मारत जावा, कारण कधी काय होईल काय सुद्धा सांगता येत नाही. आपण माप चांगली गाड्या मारत असतोय, आपण लई शिस्तात मारतोय, आपण व्यवस्थित जातोय, काय विषय नाही. पण समोरचा येणार कसा असतोय किंवा आपली वेळ कशी असते, आपण माप चांगलं जात असतोय, पण आपली वेळ वाईट आली असली तर आपण तिथं काही करू शकत नाही. काल मी जाणार पण नव्हतो, अचानक गेलो, माझं जायचं फिक्स नव्हतं, काय नव्हतं. आणि मम्मी पण म्हणाल ते जाऊ नको राहू दे म्हणून. आमचं रावल्या पण सांगाल जाऊ नको राहू दे, कशाला चाललायस. आणि वेळ बघा माझी, जायचं फिक्स नसताना पण अंगात मस्ती म्हणला तरी चालेल किंवा आपली वेळ चालते असं म्हणला तरी चालेल. तिथं परत आपण गेला आणि आपल्या वेळेने तिथं पण मला नेलीस की बाबा तुझी वेळ आल्या, तू इथे येऊन पडायला लागते. आणि तिथे जाऊन पडलं. पाप त्या मित्राच्या गाडीचं पण जरा नुकसान झाले. आणि हे जे लागलेलं तुम्हाला दिसतंय, हे फुटलेली जखम आहे का नाही, ही अंगमस्ती म्हटला तरी चालते किंवा वाईट वेळ म्हटला तरी चालते, की आपली वाईट वेळ घालती आणि त्या वाईट वेळेनं आपल्याला जरा बारीकमध्ये हेला पाडली, काय म्हणतात त्याला, भाग पाडली की आपण तिथंपर्यंत जावं असा विषय झाला. पण म्हणून सांगतोय बघा, आता ही जखम बघूनच तुम्हाला कळालं असेल, तिथली भोई सगळी पूर्ण माझी गेल्या. हे थोडक्यात आवरलं, देवाचा आशीर्वाद होता म्हणा, आई साहेबांचा आशीर्वाद होता आपल्या पाठीशी, थोडक्यात आवरलं. पण भावांनो, माझ्या बहिणीनो, लक्षात घ्या, पावसाचं वातावरण चालू आहे, पाऊस भयानक चालू आहे, पावसात बाहेर पडू नका, शक्यतो प्रवास करू नका. सा जर प्रवास करणं लईच इमर्जन्सी असली तर आणि तरच घरातनं बाहेर पडा, आणि पडलाच तर गाड्या तेवढ्या हळू मारत जावा, कारण <clears throat> चारी सगळ्या वेळा आपल्या सांगून येत नाहीत. म्हणून सांगतोय, गाड्या फक्त हळू मारा. बाकी काय आपल्याला आपल्या पाठीशी आईसाहेबांचा देवाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आपण काय जास्त काय होणार नाही, पण शक्यतो कोणावर होऊ नये म्हणून सांगाले. आपली आता ही इथं बघा, इथं पण अजून जखमा आहेत बघा, ह्या पण बऱ्या झालेल्या नाहीत. इथं हाताला लागले, बऱ्याच ठिकाणी लागले, इथं मानाला जरा लागलेला आहे, अजून दुखते. आता डोळ्याची सूज बघून तुम्हाला कळालं असेल किती लागले आणि काय झाले ते. म्हणूनच सांगतो भावांनो, बघा, काळजी घ्या. मी लवकर बरा होईनच. मला सगळ्यांचे लई जण मला मेसेज कराल ते, दादा व्हिडिओ बनव, मला तुम्हाला बघायचं आहे किंवा तुमची तब्येत कशी आहे, तुम्ही कसं पडला आम्हाला सांग, म्हणून मी व्हिडिओ बनवतो आज. कारण आपले इथून पुढे व्हिडिओ कधी येईल मी काही सांगू शकत नाही, कारण आपल्याकडे आता मोबाईल नाही आहे, मोबाईलचं कॅमेरे सगळं बंद पडल्यात, फ्रंट कॅमेरा तेवढाच चालू आहे, त्याच्यावर सगळं आता त्याच्यावरच व्हिडिओ बनवले. परवा मी व्हिडिओ दोन्ही पण मित्राच्या मोबाईलवरच बनवल्यात, त्यामुळं आता शक्यतो व्हिडिओ येतील नाही येतील मी काही सांगू शकत नाही. आणि आपले व्हिडिओ मी इथून पुढं माझा व्हिडिओ कधी येईल मी काही सांगू शकत नाही भावांनो, कारण आपला मोबाईल पूर्णपणे बाद झालेला आहे आणि तेवढी आता आपली कपॅसिटी पण नाही प पैसे खर्च करायचे मोबाईलला, की आपण पैसे खर्च करू मोबाईलला, आणि काय गरज पण नाही आता मोबाईलची. बघूया आपल्या नशिबात देव आपली परीक्षा बघायला एवढी की काय सांगू शकत नाही आपण. पण असून दे, मला पण बघायचं देव माझी परीक्षा घेतो, मी नापास होतोय का देव वैतागतोय मला पेपर देऊन अवघड अवघड. कारण माझा प्रयत्न किती चालला तुम्हाला चांगलंच माहिती आहे, कसं होईल तसं होईल, जे आपलं चालू आहे प्रयत्न ते मी चालू ठेवणारच आहे. कोण दमते मला बघायचं, देव दमते पेपर देऊन काय मी परीक्षा देऊन दमते, मी तर काय दमणार नाही. पेपर फाडून आपण पास होणार, बोर्डात पहिला येणार आहे मी, आणि मी करून दाखवणार. आपला शब्द आहे म्हणजे करणार म्हणजे करणार. एक दिवस अखंड खानदानात जसं कोण केलेलं नाही तसं ह्यो पट्ट्या करून दाखवणार एक दिवस. आणि सगळ्यांना माझी एक विनंती आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, गाड्या व्यवस्थित मारा, लांबचा प्रवास टाळा. आणि सगळ्यांच्या <laughs> भावाने आणि बहिणीने आपल्याला मेसेज केलेले की तुम्हाला कसं आहे मला बघायचं, तुम्ही कसं पडला, काय झालं, हे सगळं सांगायसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला. आणि जर मोबाईल आपला नवीन घ्यायचा झालाच तर नवीन मोबाईलसोबत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. तोपर्यंत काळजी घ्या. लव यू भावना आणि माझ्या बहिणीनो, भेटूया लवकरच. चला.